चळवळीसाठी आपण सगळ्यांनी ठिकाणी बोलवलेला आहे काल कराड शहरमध्ये सैदापूर भागात आमचे एक आ, बीट कॉन्स्टेबल यांना माहिती प्राप्त झालेली होती की त्या भागात काही असे लोक आहे जे विदाऊट नंबर प्लेटचे टू व्हीलर वापरत आहेत आणि कदाचित टू व्हीलर चोरी करण्याचा प्लॅन त्यांचा आहे या माहितीच्या आधारावर सदर अमलदार त्यांच्यासोबत त्यांचे साथीदार त्या भागात गेले आणि त्यांना त्या परिसरमध्ये पेट्रोलिंग करायला सुरुवात केली त्यांना ते लोक सापडले आणि सापडल्यानंतर मग त्यांनी त्यांचा पाठलाग केला पाठलाग केल्यावर समजलं की हे लोक पोलीसचा प्रतिकार करायला लागतील आणि सहजासहजी ताब्यात यायला ते अजिबात तयारी नव्हती त्यांनी मग त्यांना त्या ठिकाणी त्यांनी पोलिसांवर हल्ला देखील केला तरीही त्या दोघेही पोलीस आमदारांचं आपण कौतुक केलं पाहिजे दोघांनी त्या आरोपींचं पाठलाग केला त्यांना पकडलं आरोपींना ज्यावेळेस पकडल्यानंतर त्यांची घ घ्यायला सुरुवात केली तर ह्या आरोपींकडे शस्त्र सापडले त्यांच्याकडे अग्निशस्त्र होते आ, या सोबत त्यांच्यासोबत लाईफ राऊंड होतो एकूण तीन वेपन आणि तीन लाईफ राऊंड या आरोपींकडनं प्राप्त झालेले आहे आणि त्या भागात दरोडा घालण्याची त्यांची तयारी होती त्यांना समजून घेत होतं त्यांच्यावरून ओरड त्यांच्या हालचालीवरून एक आरोपी त्याच्यामधून मात्र त्यावेळी पडून गेलेला होता चार आरोपी दोन अपल चार आरोपींना ताब्यात घेतला आणि बहादुरी दाखवली ह्या आरोपींना तात्काळ पोलीस स्टेशनला आणलं गेलं आणि आणल्यानंतर मग याने इंट्रोगेशनची प्रक्रिया सुरू करण्यात आली इंट्रोगेशन मध्ये भरपूर गोष्टी आता वेगवेगळ्या प्रकारच्या आम्हाला समजायला की त्याला खूप वेळ लागला त्यामुळे काल आम्ही आपल्याशी माहिती शेअर नाही करू शकतो संध्याकाळीपर्यंत इन्फॉर्मेशन थोडा करता करता इंट्रोगेशन करता करता अशी माहिती प्राप्त झाली की हे टोळी आहे त्याच्यामध्ये जो मुख्य आरोपी आहे हा मुख्य आरोपी बबलू ग्रुप विजय संजय जावी हा हक्करंगे कोल्हापूरचा जाणारा आहे आणि त्या भागात ह्याच जुनं एक वयमनस्य होता एक दुसरी एखादा एक ग्रुप सोबत गणपती मंडळ आणि अशा प्रकारचे सगळं भांडणं होती आणि या भांडणावर दोन तीनशे दोन दाखील आहेत दोन वेगवेगळ्या प्रकारचे मर्डर एक ह्याच ग्राहक समोरच्या हा आरोपी स्वतः जेलमध्ये एक दहा बारा वर्ष राहून आलेला आहे त्या गुन्ह्यामध्ये आणि आता बाहेर आल्यानंतर ज्या ग्रुपने ह्या ग्रुपच्या लोकांवर हल्ला केला होता आणि एक आरोपी त्याच्यामध्ये एक गँग मेंबर यांचा मारला गेला होता त्याचं बदला घेण्यासाठी आता हेनी सगळ्यांनी एकत्रितपणे येऊन तयारी केली होती आणि ह्या गँगच्या जो मुख्य आहे त्या मुख्य माणसाला यांना मारण्याचा याच्यामध्ये प्लॅन केला होता मुख्य व्यक्ती आहे हा निचलकर माझी नगरसेवक आहे आणि माझी नगरसेवकाला संकट त्याच्यामध्ये कॅश वगैरे साहित्य देखील यांच्याकडे सापडलेलं आहे त्याचबरोबर याच्यामध्ये अजून काही गोष्टी आम्हाला समजलेल्या आहेत म्हणजे अजून तपासाचा भाग आहे परंतु यांनी ह्या कटाला रचण्यासाठी आणि ह्या मारण्याचा या गुन्ह्याला मा करण्यासाठी लागणारे जे पैसे आहेत ते पैसे गोळा करण्यासाठी देखील त्यांनी वेगवेगळ्या सोनाऱ्याच्या दुकानची रेकी पण केली होती आणि याच्यामध्ये सोलापूर जिल्ह्याचे काही भाग आहे आपले साताऱ्याचे काही भाग आहे कर्नाटकमध्ये गुलबरा जिल्ह्यामध्ये काही भाग आहे त्या ठिकाणी देखील त्यांनी रेकी केली होती आणि सोनाऱ्याचे दुकान लुटून हे पैसे गोळा करण्याची तयारी पण त्यांनी केली होती अशा प्रकारचा हा गँग आहे याच्यामध्ये काल दुपारीपर्यंत चार आरोपी आपले ताब्यात करून अजून एक आरोपी याच्यामध्ये सापडलेला आहे तो देखील आपल्या आहे याच्यामध्ये आज न्यायालयात या आरोपींना हजर करून याची जास्त असतं पोलीस कस्टडी घेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे आणि याच्यामध्ये अजून ह्या वेपन कुठन आलेले होते पैसे कुठन अजून यांनी गोळा केलेले आहेत काही साथीदारांना यांना गोळा करायचा होता त्या साथीदारांना कुठून ते गोळा करणार होते हे सगळे गोष्टी जे आहेत तपासामध्ये आम्ही यापुढे निष्पन्न करण्याचा प्रयत्न करतो